लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. तर तेवीस जानेवारी, चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी या चार दिवसामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा म्हणजे सातवा हप्ता जमा होणार आहे. तर आता या ठिकाणी आज बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. कोणते ते बारा जिल्हे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. आपल्याला खूप साऱ्या महिलांना स्क्रीनशॉट देखील पाठवलेत की आम्हाला आज लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा झालेत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून राहायचं आहे. चला तर आता ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता कोणकोणत्या महिलांना पैसे जमा झालेत त्या ठिकाणी पाहूयात. तर आता या ठिकाणी या महिलेचा स्क्रीनशॉट पाहू शकता जे की धुळे जिल्ह्यातील आहे. आज तारीख आहे तेवीस जानेवारी. तर पाहू शकता या ठिकाणी तुम्ही तारीखसुद्धा पाहू शकता तेवीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच आजच्या दिवशी आज आहे गुरुवार. तर हिच्या एस बी आयच्या बँक खात्यामध्ये तिला जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा झाल्यात म्हणजेच दीड हजार रुपये तिला डी बी टी अंतर्गत तिच्या खात्यावरती जमा करण्यात आले. तिला आता एकूण सात हप्ते तिच्या बँक खात्यावरती जमा झालेत म्हणजेच एकूण होतात दहा हजार पाचशे रुपये. तर अशा काही पद्धतीने आता या महिलेच्या बँक खात्यावरती दहा हजार पाचशे म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे इथून मागील सर्वचे सर्व हप्ते तिच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलं आहे. तर आता या ठिकाणी कोणते ते बारा जिल्हे आहेत ते जाणून घेऊयात. चला तर मग पाहूयात. आज तेवीस जानेवारी गुरुवारच्या दिवशी या बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. यामधील पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, दोन नंबरचा जिल्हा म्हणजे जालना, तीन नंबरचा जिल्हा आहे परभणी, त्यानंतर आहे चार नंबरचा हिंगोली जिल्हा, त्याच खाली जर आलं तर पाच नंबरला आहे बीड जिल्हा, त्याच खाली जर आलं सहा नंबरला लातूर जिल्हा, सात नंबरला आहे नांदेड, त्याच खाली जर आलं आठ नंबरला आहे उस्मानाबाद जिल्हा, वरती जर पाहिलं तर नऊ नंबरला आहे धुळे, त्याच खाली जर आलं तर दहा नंबरला आहे धुळे, जे की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं आहे. आपल्याला महिलांना तिथून स्क्रीनशॉट पडला आहे, तिला आज जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा झाला आहे. त्याच खाली जर आलं अकरा नंबरला आहे नाशिक, त्याच खाली जर आलं सर्वात शेवटचा जिल्हा आहे अहिल्यानगर. तर अशा काही पद्धतीने आता या बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत. उद्याच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच्या अपडेटमध्ये तुम्हाला कळण्यात येईल उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होतात. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी सव्वीस जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा आहे. या ठिकाणी आपला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यामुळेच आता या ठिकाणी चार दिवस अतिशय महत्त्वाचे राहणार आहे. या चार दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता जमा आहे. तर मग अशी होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. अपडेट जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर मग भेटूयात नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.